नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आम्ही सगळे जेव्हा एकत्र येतो ना, तेव्हा अशी मस्त धमाल मस्ती असते. आणि मी आली आहे माझ्या बहिणीच्या घरी, तर तिने माझ्यासाठी केली आहे स्पेशल अशी खेकड्याची कढी. आणि मस्त थंडी चालू असताना मध्येच पाऊस पडला. पाऊस म्हटलं, पाऊस आणि खेकड्याचं कॉम्बिनेशन खूप छान, म्हणून म्हटलं की खेकड्याची मस्त कढी बनवूया. आणि खेकड्याची कढी ती बनवतीये, तर आमचा बेत असा होता की मस्त पेंडे बांधलेली खेकड्याची कढी बनवूया. पण करता करता आणि सगळ्यांच्या गप्पा गोष्टी होईपर्यंत तर उशीर झाला. तर म्हटलं पटकन आणि झटपट अशी झणझणीत कढीच बनव. म्हणून तिने काय केले, खेकड्याचे जे नांगे होते ते काढून घेतले, मिक्सरमधून बारीकसर वाटून घेतले. आणि खेकड्याची कढी कशी बनवायची याचा डिटेल व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे. त्याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथं जाऊन तुम्ही खरंच चेक करा. आणि खरं सांगते, सगळे एकत्र आल्यानंतर मस्त हसून खेळून जितकं खळखळून आपण हसतो ना, तितकेच शरीरातले आजार कमी होतात, असं तरी आमच्या घरातल्यांचं म्हणणं असतं. आणि हिथं बघा, तिने सगळे नांगे असे काढून घेतले, नांग्याची जे सार होतं ना ते काढून घेतलं. आणि कधीही ना कढी बनवण्यासाठी कच्चा मसाला वापरायचा असतो. तर तुम्ही कढी बनवण्यासाठी कसा मसाला वापरता ते मला कमेंटद्वारे कळवा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. इथं माझे मिस्टर, तर तुम्ही माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये किंवा रेसिपीमध्ये माझे मिस्टर बघितले असतील, ज्यांनी कोणी बघितले नसतील ना तर बघून घ्या. तर माझे मिस्टर आहेत ना, सगळ्यांना कम्प्युटर कसा मुलांना ऑपरेट करायचा ते शिकवतात. आणि इथं हे माझे दाजी आहेत, तर हे दाजी सांगतायत की कोणती लाईट चालू केल्यानंतर कोणती लाईट चालू होते. तर हे मी काय करते, बोलता बोलता इतका पटकन वेळ निघून गेला, कळलंच नाही. आणि चला म्हटलं आपण आता जेवून घेऊया. आणि आम्हाला सुद्धा निघायचं होतं, उशीर झाला होता रात्रीचा, म्हणून सगळ्यांनी ताटं वाढून घेतली. आणि ताटामध्ये बघू शकताय मस्त असं खेकड्याचं कालवण, एका साईडला खेकड्याचा मेंदूचं भुर्जी आणि वाटीमध्ये खेकड्याची कढी प्यायला, सोबत गरमागरम भाकरी, कांदा, लिंबू आणि मस्त अशी आमची मेजवानी झाली. तुम्ही एकत्र आल्यानंतर कशी धमाल मस्ती करता किंवा काय करता, भांडता का बोलता, हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत आणि ब्लॉग.